पेट्रोलच्या दरातील वाढीनंतर शहरातील रिक्षा संघटनांनी रिक्षा प्रवास दरात वाढ करण्याची मागणी लावून धरली असून आठवड्याभरात दरवाढ न मिळाल्यास आंदोलन पुकारण्याचा इशारा दिला आहे. जिल्हा परिवहन प्राधिकरणाची बैठक होऊन आता आठवडा होऊन गेला तरी ग्राहक संघटनांशी चर्चा झाली नाही. मग दरवाढीचा निर्णय कधी होणार असा प्रश्न प्रतिनिधींनी उपस्थित केला आहे. इंधन दरात वाढ होत असल्याने भाडेवाढ करण्याची मागणी रिक्षा संघटनांनी केली होती. त्यातच रविवारी पुन्हा पेट्रोलच्या दरात 2 रुपये 65 पैशांनी वाढ झाल्याने त्यांनी मागणी पुन्हा उचलून धरली आहे. या पार्श्वभूमीवर रविवारी रात्री रिक्षा पंचायतीची बैठक झाली. पंचायतीसह संलग्न असलेल्या संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. गेले अनेक महिने सातत्याने मागणी करूनही प्रवास दरात कोणतीही वाढ दिली जात नाही. आठवड्याभरापूर्वी झालेल्या बैठकीत ग्राहक संघटनांशी बोलून निर्णय घेण्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु अजून ग्राहक संघटनांना निमंत्रणे देण्याचे काम सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे त्यांची बैठक कधी होणार याबाबत स्पष्टीकरण दिले जात नाही.